गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. चिंचाळकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होणार एक नंबरचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू. एकूण आठ गाड्यामुळे त्यातली एक गाडी बाद झाली, त्याला दुसऱ्याचा मात्र केलं.
आणि हा हा
अतिशय सुंदर, सुंदर,
अतिशय सुंदर
लढत झाले. आड्याला होता चिक्या आणि सर्जा, पड्याला होता पाखरी आणि हरण्या. लढत झाले, निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं.
गाणं प्रधान. आता लाव नेवरीकर, लाव आता डीजे आणि आता नाचा सगळे. दमन आवाज. हा हो, आवाज थोडासा कमी ठेवा आणि गाणं लाव. थोडा आवाज कमी कर. लावा, हे लाव, लाव डीजे,
गुंडा पाटील खानापूर यांच्याकडनं मगाशी सुट्टी मेकरसाठी खंडू गुजलेसाठी पाचशेचे इनाम आहे. समालोचन करताना पाचशेचे इनाम आहे आणि सरळ ड्रायव्हरसाठी एक हजार रुपयेचे इनाम आहे.
मुरलाप्पा, मुरलाप्पा क्वार्टर निकाल अजून तुम्ही दिला नाही.
डीजे सुट्टी मेकर शिवाजी खळवे यांच्यासाठी पाचशेचे इनाम आहे.
दोन्ही निकाल द्या.
रोहित बैलाचे मालक गुंडा पाटील खानापूर यांच्याकडनं.
डीजे.
डीजे वाले करा चालू आता, मालकांना आनंद साजरा करू द्या.
या ठिकाणी गुंडा पाटील.